शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हाला सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणावरती पावसाळी कांद्याची त्यामध्ये लागवड वगैरे केलेली आहे आणि काल मी येताना सहज त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कांद्याचे प्लॉट पाहिले तर त्या कांदा पिकामध्ये सध्या अनेक शेतकऱ्यांना करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसत आहे. अनेक वेळेस पाती वाकड्या तिकड्या झालेल्या दिसत आहे, कांद्याची म्हणावी तशी वाढ देखील झालेली नाहीये आणि खूप समस्या सध्या पावसाळी कांदा पिकामध्ये जाणवत आहे. तर नेमकी तुमच्या देखील कांदा पिकामध्ये अशा समस्या जर जाणवत असेल तर नेमकी आपण काय करायचं आहे, खास करून मी तुम्हाला असे दोन कॉम्बिनेशन आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याचा वापर तुम्हाला कांदा पिकामध्ये करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे जे काही मी तुम्हाला दोन बुरशीनाशक सजेस्ट करणार आहे, मागच्या वर्षी देखील आपण शेतकऱ्यांना सजेस्ट केले होते, ज्या शेतकऱ्यांना अतिशय छान त्याचे रिझल्ट आले आणि ह्या वर्षी देखील शेतकऱ्यांनी पुन्हा वापरले की पावसाळी कांद्याला तर आम्ही फवारणी घेतली, एकदम परफेक्ट आमचा त्यामध्ये कांदा आहे. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सजेस्ट करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही बुरशीनाशक असणार आहे, पहिली गोष्ट तुमच्या कांदा पिकामध्ये येणारा करपा असेल, त्याच्यानंतर उशिरा करपा उशिरा येणारा करपा असेल किंवा लवकर येणारा करपा असेल, कांद्याची पात वाकडी तिकडी वगैरे जी काही समस्या आपल्या कांदा पिकामध्ये जाणवत असते, म्हणजे त्याला पीळ रोग देखील त्यामध्ये बोललं जातं, या देखील समस्या तुमच्या कांदा पिकामध्ये जर असेल, ट्विस्टर डिसीज देखील त्याला बोललं जातं पीळ रोगाला, तर ह्या ज्या ज्या काही समस्या तुमच्या कांदा पिकामध्ये असेल तर खास करून ह्या समस्येवरती हे दोन बुरशीनाशक त्यामध्ये काम करणार आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो काय वातावरण अतिशय खराब वगैरे असतं, अशा वेळेस आपण किती भारीतले बुरशीनाशक वगैरे वापरले अनेक वेळेस म्हणावे तसे आपल्याला रिझल्ट येत नाही आणि परिणामी शेतकरी काय होता की फवारणी घ्यायला त्यामध्ये अतिशय वैतागून जातात. पण शेतकरी मित्रांनो, हे जे काही मी तुम्हाला दोन बुरशीनाशक सांगणार आहे, निश्चित तुम्हाला शेतकरी मित्रांनो जर तुम्ही चांगली फवारणी केलेली असेल ना तर तुम्हाला चांगला रिझल्ट, चांगला फरक ह्या फवारणीमुळे जाणवणार आहे. फक्त शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही बुरशीनाशक थोडेसे महाग येतात आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर स्वस्त बुरशीनाशक वापरायचा जर तुम्ही विचार करत असाल तर म्हणावी तसे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. यासाठी चांगलं एकच बुरशीनाशक वापरा, पण तीनदा तीनदा जेणेकरून तुम्हाला फवारणी देखील घ्यायची गरज पडणार नाही आणि खर्च देखील तुमचा त्या तुलनेत जर पाहिलं तर परफेक्ट मापामध्येच राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वापरत असताना जे पहिलं एक बुरशीनाशक आहे ते म्हणजे की बी एस एफ कंपनीचं मेरीवान नावाचं एक बुरशीनाशक आहे आणि शेतकरी मित्रांनो एक दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे की सिजंटा कंपनीचं मिरावस डिओ. दोन्ही देखील अतिशय छान आणि कांदा पिकासाठी लेबल क्लेम असेल त्यामध्ये बुरशीनाशक आहे. कोणत्याही प्रकारची मी ॲडव्हर्टाईज करत नाही, जे शेतकऱ्यांनी वापरले आहे, शेतकऱ्यांना आपण सजेस्ट केले होते, ज्यावेळेस शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट आलेले आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी ही औषधं सजेस्ट करत आहे. एकदा तरी त्यामध्ये वापरून पहा, अतिशय छान रिझल्ट याचे त्यामध्ये पाहायला मिळतात. करप्यासाठी जर पाहायला गेलं तर जर एकदा जर तुम्ही फवारणी घेतली, वातावरण जर एकदा स्वच्छ जर झालं तर तुम्हाला कमीत कमी महिनाभर देखील फवारणी घ्यायची गरज पडत नाही ही औषध जर वापर वापरलेली असेल तर. अशा वेळेस आपल्याला याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून कांदा पिकामध्ये आलेला करपा देखील असेल, त्यानंतर कांद्याची जी काही आलेला ट्विस्टर डिसीज आहे म्हणजे पीळ रोग आहे हा देखील याच्यामुळे नायनाट व्हायला फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही मेरिऑन असणार आहे, मेरिऑन आपल्याला वापरत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आठ एम एल वापरायचा आहे. तर मी दोन्हींचे वेगवेगळे कॉम्बिनेशन बनवले आहे, तुम्हाला जसं वापरायला सोयीस्कर जाईल त्याच्यानुसार तुम्ही कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. जे काही मेरिऑन असणार आहे हे आठ एम एल वापरायचं आहे. पण शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला वापरत असताना जे स्ट्रेप्टोसायक्लिन येतं म्हणजे की बॅक्टेरिया साईड जे येतं याचा आपल्याला वापर करायचा आहे. कारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जो काही पाऊस पडत असतो याच्या वेळेस आपल्या ठीक आहे कांदा पिकावरती तर बुरशी वगैरे येतेच, पण शेतकरी मित्रांनो आपल्या कांदा पिकावरती बॅक्टेरियल फंगस जो काय आहे म्हणजे बुरश विषाणूजन्य जो काय करपा वगैरे असेल किंवा विषाणूजन्य जी काही बुरशी वगैरे आहे ही देखील त्यामध्ये तयार होत असते. पण बऱ्याच वेळेस आपले जे दुकानदार असतात हे आपल्याला बुरशीनाशक देतात, त्या बुरशीनाशकांमुळे शेतकरी मित्रांनो जो काही बॅक्टेरियल आलेली जी बुरशी असते ही पहिली गोष्ट बिलकुलही जात नाही. यासाठी आपल्याला बॅक्टेरिया साईडच त्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. आणि हे जे काही स्ट्रेप्टोसायक्लिन आहे हे एक बॅक्टेरिया साईड आहे, स्वस्त येतं, त्यामध्ये चाळीस पन्नास रुपयाला पुडी येते, सहा ग्रॅमची तीन पंप त्या एका पुडीमध्ये होता. पण हे वापरणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही बुरशीनाशकांसोबत याचा वापर करू शकता, असं काही नाही की फक्त मेरेवानसोबत वापरायचं, कोणत्या बुरशीनाशकांसोबत वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त जर कोणी बुरशीनाशक आणलेले असेल तर त्याच्यासोबत स्ट्रेप्टो नक्की घ्या, दोन ग्रॅम आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून जो काही बॅक्टेरियल आलेला करपा देखील असेल तो पण जाईल आणि बुरशीजन्य करपा देखील जायला फायदा होणार आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी आपण लान्सर गोल्ड ह्या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो सध्या तुम्ही कांदा पिकामध्ये पाहू शकता की कांद्याच्या पाती वाकड्या वगैरे होत आहे, म्हणजे कांद्याच्या पाती ज्या सरळ राहायला पाहिजे त्या सरळ त्यामध्ये राहत नाही. तर मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, ऑर्थोसिलिसिक ऍसिड जे लिक्विड फॉर्ममध्ये सिलिकॉन येत असतं याचा वापर आपल्याला ह्या फवारणीमध्ये करायचा आहे. आणि कांदा पिकासाठी जर सांगायचं जर झालं तर तसं पण जे काही सिलिकॉन लिक्विड आहे, जे सिलिकॉन हा घटक आहे अतिशय महत्त्वाचा असतो. याच्यामुळे कांद्याच्या पातीमध्ये कडकपणा वगैरे येत असतो, रस शोषणाऱ्या कीटकांचा देखील लवकर अटॅक आपल्या कांदा पिकावरती होत नाही आणि कांदा पिकाच्या पाती हिरव्यागार राहायला देखील फायदा होत असतो. हे त्यामध्ये तीस एम एल वापरायचं आहे आणि सोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर, अशा प्रकारे हे कॉम्बिनेशन करून याची फवारणी तुम्ही कांदा पिकामध्ये घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो दुसरं जे मी तुम्हाला बुरशीनाशक सांगितलं ते म्हणजे की सिजंटा कंपनीचं मिरावेस ड्युओ हे वापरत असताना पंधरा एम एल वापरा. याच्यासोबत रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी वापरत असताना सोलोमन ह्या कीटकनाशकाचा वापर करा. सोलोमन वापरत असताना त्यामध्ये वीस एम एल वापरा. जास्त रस शोषणारे कीटक वाढलेले असेल तर अशा वेळेस तुम्ही पंचवीस एम एल वापरलं तरी पण चालेल. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला लिक्विड सिलिकॉन नाही वापरायचं, याच्यासोबत आपल्याला वापरत असताना जे सिजंटा कंपनीचं कॅचबो नावाचं जे येतं म्हणजे कॅल्शियम, झिंक आणि बोरॉन याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. याच्यामुळे देखील तुमच्या कांद्याच्या पाती हिरव्यागार राहायला मदत होईल, कांद्याच्या पाती स्ट्रेट त्यामध्ये राहतील आणि जे न्यूट्रिशन गरजेचं असतं त्यामध्ये झिंक वगैरे आपल्या कांदा पिकाला त्यामध्ये मिळलं जाईल. याचा वापर केला तरी पण चालेल. हे त्यामध्ये तीस एम एल वापरायचं आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो जे काही मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगितले दोन्हीपैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. कांदा पिकामध्ये आलेला करपा असेल, पीळ रोग असेल, पाती वाकड्या वगैरे होणे असेल, ट्विस्टर डिसीज असेल, यांसारख्या सर्व समस्या ह्या फवारणीमुळे दूर व्हायला मदत होणार आहे. फक्त शेतकरी मित्रांनो फवारणी करत असताना याच्यासोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर नक्की वापरा, कारण सिलिकॉन बेस्ड स्टिकरमुळे काय होतं की तुमचे जे काही औषध वगैरे आहे हे पातणीवरती एक समान पसरले जातात. बऱ्याच वेळेस शेतकरी सिलिकॉन म्हणजे जे काही स्टिकर आहे ते हे वापरत नाही आणि कांद्याच्या पातीवरती औषधं टिकून राहत नाही आणि अनेक वेळेस रिझल्ट आपल्याला येत नाही. एवढे महागाचे औषधं वापरतो, हे सिलिकॉन स्टिकर आवश्यक वापरणं त्यामध्ये गरजेचं असतं कांदा पिकासाठी व सर्वच पिकांसाठी वापरलं गेलं पाहिजे. पण कमीत कमी कांदा पिकासाठी तरी तुम्ही आवश्यक वापरत चला. पाच एम एल फक्त वापरावं लागतं, याच्यामुळे पीएच देखील बॅलन्स होतो तुमच्या पाण्याचा आणि रिझल्ट देखील चांगले यायला फायदा होत असतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो ही दोन्हीपैकी कोणत्या एका कॉम्बिनेशनची तुम्ही फवारणी करून पहा, निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसं शेतकरी मित्रांनो कांदा पिकात इतर जर काही समस्या असेल तर खाली कमेंट करून मला नक्की कळवा. हे बुरशीनाशक तुम्ही आधी वापरले असेल, तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटले हे देखील खाली कमेंट करून कळवा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना माहीत पडेल रिझल्ट कसे आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.